इकडे ना हे सर्व कर्टन आहेत, म्हणजे घराच्या आतमध्ये दरवाजाला वगैरे लावायला 199 रुपये प्राईज आहे. आणि इकडे पाय पुसण्यासाठी पण आहे, म्हणजे दरवाज्यात वगैरे ठेवायला फक्त 50 रुपयाला आहे. सर्व मुलांसाठी पण आहेत, आपल्यासारख्या मुलांसाठी 99 रुपयाला स्लीपर आहेत घरी घालण्यासाठी. इकडे लेडीजचे सँडल आहेत 199. हळद पण buy 1 get 1 free आहे. 500 ग्राम हा पॅकेट आहे, एक वर एक फ्री आहे. म्हणजे अर्धा किलो घेतला तर त्याच्यावर अर्धा किलो फ्री भेटेल. प्रत्येक गोष्टीवर ना काय ना काय तुम्हाला ऑफर भेटेल. Buy 1 get 1 offer चालू आहे, इथे काय ना काय ऑफ भेटेल प्रत्येक गोष्टीवर. ती सर्व क्लिनिंगचे आयटम वगैरे घ्यायचे आहेत. हे माचीचा बॉक्स बघतोय पण ना मंडळी, बघतोय MRP आहे 220 आणि 123लाही तेलाची बॉटल आहे. इकडे कपचा सेट आहे, पुरे काचेचे कप आहेत, 99 रुपयाला 6 मिळतील. हे मोठे डबे 249ला आहे, त्याच्यामध्ये पण 3 ते 4 डबे आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता ना आपण चाललेलो आहोत ताईच्या हळदीची shopping करायला, म्हणजे घरातलं सर्व सामान वगैरे आणायचं आहे. आणि सोबत बघताय कोण आहे, आई आहे आणि मोठे सुद्धा आहे. तर माकू सुद्धा घालायचं आहे ना मोठे, तर त्यासाठी घरातले सर्व ग्रोसरी म्हणजे भात वगैरे सर्व कडधान्य वगैरे आणायचे आहेत.
हो, आणायचं आहे.
कडधान्य आपल्या काय घरी लागतातच.
आपल्या जेवणाचं साहित्य आणायचं लागतं तर आणायचं.
हां, सर्व जेवणाचं साहित्य आणायचं आहे. तर त्याच्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत dmart मध्ये. dmart मध्ये कसं सर्व गोष्टी एका ठिकाणी व्यवस्थित मिळतात. तर मंडळी फायनली आता आपण dmart ला पोचलेलो आहोत. इकडे मागे लाईनीत आता सर्व बॅग वगैरे पॅक करून घ्यायचे आहे आणि आतमध्ये जाऊया आपण आता. तर इथे ना मला चहापत्ती पाहिजे, तर चहापत्ती घेतोय, पाव पाव किलोचे 2 घेतोय. मोठा घेतोय, हां बरं पडेल, म्हणजे एकच एक पार्लेचे बिस्किट घेतले.
हा, मोठा घेतो.
ते मोठे चणे पण घेतलेत, गूळ पण घ्यायचं आहे आम्हाला, तर बघतोय आता कोणता घ्यायचा आहे ते.
साखर दे पाव किलो.
इथे आपण सेंदा नमक घेतलं आहे, ह्याच्यावर पण ना ऑफर आहे, buy 1 get 1 free, एक वर एक फ्री भेटतो. 100 रुपयाला 2 आहेत. साखर किती घ्यायचे?
अरे, 5 किलो.
5 किलो. 5 किलो साखर घ्यायचे. बघ चवलं किती घ्यायचं?
नाही.
1 किलो चवलं बघतो इथे, 1 किलो घ्यायचे आहेत आम्हाला.
किती देणार?
हां, हे जाडवाले पाहिजे ना मोठे, जाडवाले पाहिजे.
हा, हे पाहिजे, हे शिजतात.
ते दाखवा हे बारीकवाले, हे बारीकवाले आहे अगोदर घेतलेले, जाडवाले घेतोय. एक चण्याचं पॅकेटसुद्धा लागणार आहे.
ह्यातले चणे आहेत ना गुरुवारी ना.
हो मस्त, आम्ही दर टायमाला ना हेच चणे घेऊन जातो, छान असतात. पोहे घेतोय, पोहे किती घ्यायचे आहेत? हां, 5 किलो पोहे घ्यायचे आहेत.
पोहे 5 किलो घ्यायचे.
61 रुपये किलो आहे पोह्यांचा. इथे किचन किंग मसाला घेतला आहे, हा मटर पनीर वगैरेला एकदम छान असतो मसाला. आणि चिकन बनवण्यासाठी चिकन मसाला घेतलेला आहे, एकदम भारी होतो या मसाल्यामध्ये. तिथे लोणचा बघतोय आम्ही आता, किती अर्धा किलो आहे?
हे पापड बघ. नाही, तो अर्धा किलो आहे.
अर्धा किलो घेतले लोणचा.
अर्धा किलो आहे.
रामबंधूचा आहे, रामबंधूचा एकदम मस्त असतो, आंब्याचा लोणचा घेतलेला आहे. आणि इकडे ना सर्व आपले कडधान्य वगैरे घेऊन झालेले आहेत, पॅकिंग वगैरे करून झालेत. पोहे आहेत, मसूर, मूगडाळ आहे, शेंगदाणे आहेत, इकडे साखर आणि या फेण्या घेतल्यात तळून खाण्यासाठी जेवणामध्ये, ह्या छान लागतात एकदम. हे सर्व कडधान्य वगैरे सर्व shopping करून झालेली आहे.
आणि हा एक ड्रमसुद्धा घेतला आहे तेलाचा. हा किती आहे लिटरचा आहे? 5 लिटरचा ड्रम आहे.
नाही ना, मग ती साधी आपण बिर्याणी सांगितलं ना 5 किलो, मग त्यांना एक 3 बस होती ना.
हे मोठं पॅकेट घेते. हां, हे किती मोठे घेते? 3. हां, ते आपण सफोला ओट्स घेतलाय. घरी कसं नाश्त्याला सर्व लागतो ना, हे म्युस्ली घेतले आणि हा इकडे सफोलाचा ओट्स आहेत. हे जवळपास 700 ग्रामचं आहे. हा एक पॅकेट घेतलाय आणि सफोलाचं एक पॅकेट घेतलं. मंडळी, इथे ना buy 1 get 1 offer पण चालू आहे बघा. प्रत्येक गोष्टीवर ना काही ना काही तुम्हाला ऑफर भेटेल. Buy 1 get 1 offer चालू आहे. इथे काही ना काही ऑफ भेटेल प्रत्येक गोष्टीवरती, 15 रुपये ऑफ.
टाक, म्हणजे एक मामा खाली नाही आता.
हे हळद पण buy 1 get 1 free आहे. 500 ग्राम हा पॅकेट आहे, एक वर एक फ्री आहे. म्हणजे अर्धा किलो घेतला तर त्याच्यावर अर्धा किलो फ्री भेटेल. 174 प्राईज आहे.
आई एक दे.
मी एक मिठाची पिशवी घेतली. इथे ना टाटा नमक अवेलेबल नाही, आशीर्वादचा या
चल मग आता हा वरती काय आणायचं?
आशीर्वादचा घेतला आहे, त्याच्यामुळे टाटा नमक अवेलेबलच नाही. तर ना आम्ही वरती आलोय. वरती सर्व क्लिनिंगचे आयटम वगैरे घ्यायचे आहेत. हे माचीचा बॉक्स बघतोय.
नको तो.
हे एक मोठे साबण घेतलंय ना, हा इकडे साबणाचा एक गोल बॉक्स घेतलेला आहे.
हो हो.
हा म्हणजे वापरायला बरा पडतो, आतमध्ये कात्या पण असतो याच्यातून. हा एक घेतलेला आहे. आता इकडे तेल वगैरे बघतोय, माचीस वगैरे सर्व बत्ती वगैरे करण्याचे आयटम आहेत इकडे पण ना. मंडळी बघतोय MRP आहे 220 आणि 123लाही तेलाची बॉटल आहे, म्हणजे जवळपास एवढा डिस्काउंट येते. ते एक सेलचं पॅकेट घेतलेलं आहे. रिमोटमध्ये टाकायला होता, तर 2 रिमोट आता हा घड्याळातून रिमोटमधून 2 रिमोटमध्ये 2 2 4 सेल जातात.
गाडीला
घड्याळ वगैरे ना बरा पडतो मग एक पॅकेट. हा 125ला आहे, 180 याची MRP आहे, पण 125ला भेटेल. इकडे पण ना सर्व साबण वगैरे आहे, त्याच्यावर 185 MRP आहे, 123ला भेटेल. 62 रुपये ऑफ आहे. हे सर्व नंबर 1 साबण आहे. ते इकडे पण साबण आहेत. 35 MRP आहे, 29 रुपयाला भेटेल. फेस तोंडाचा टावेल आहे, फेस टॉवेल आहे,
29ला भेटणार.
ह्यातलीच शिला पाहिजे, ह्यातलीच शिला पाहिजे.
चांगले आहेत पण.
घे दोन घे.
हां, मस्त कलर पण वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये.
तुला कलर बघ कुठला हवा.
हा एक पिंक कलर घे,
29 रुपयाला एक. हे खालचे आहेत ते 20 रुपयाला आहेत.
कलर बघून घ्या, कलर कुठला तरी नका घेऊ. पिंक कलर, एक पिंक कलर घ्या.
हे खालचे आहेत ते 20 रुपयाला आहेत. 25 MRP आहे.
एकच घेऊ.
हे फक्त आणि फक्त 20 रुपयाला.
नाही, दोन घ्या, दोन.
याच्यामध्ये पण हे जरा साईज छोटी आहे ना, ह्याची साईज छोटी आहे, वरचे मोठे आहेत जरा.
मोठे म्हणा
एक.
इकडे 2 घेतोय अशा कलरमध्ये.
म्हणा बरोबर घेऊन या, म्हणा घेऊन या.
पण इकडे ना नॅपकिन आहेत, 59 रुपीजला नॅपकिन आहेत, पण चांगले क्वालिटी चांगली आहे. ह्याच्यामध्ये पण अलग अलग कलर मिळतील. हे इकडे क्लिनिंगचे आयटम आहेत, म्हणजे ब्रश आहेत सर्व भांडी वगैरे घासण्यासाठी, 29 रुपयाला आहे. इकडे झाडू वगैरे तुम्हाला भेटेल. एक डिश घ्यायची होती. हा इकडे सिंगल डिश घ्यायला गेलं तर एक 99ला भेटेल. सिंगल डिश, एक वाटी, एक ग्लास भेटेल. आणि कॉम्बोमध्ये पण आहे 229 रुपयाला. ह्याच्यामध्ये 3 डिश 3 वाट्या भेटतील. असा हा कॉम्बो पॅक आहे. 3 डिश बऱ्या आहेत पण 229ला. एक बघायला गेलं तर 99 रुपयाला भेटते. इकडे कपचा सेट आहे, पुरे काचेचे कप आहेत, 99 रुपयाला 6 मिळतील. मस्त डिझाईन बघा, एकदम छान आहे. इकडे अलग डिझाईनमध्ये पण मिळतील, 99 रुपये. हे मीठ वगैरे ठेवायला छान आहे, 79ला आहे, काचेचं आहे. म्हणजे इथे आतमधून असं मीठ वगैरे ठेवू शकतो किंवा कॉफीसाठी पण मस्त आहे ते.
79 रुपीज आहे.
ही काजू बदाम ठेवाय घे.
काजू बदाम ठेवण्यासाठी 79 रुपीज आहे. काचेचे आहे पूर्ण. मोठीवाली 99ला आहे ना, 100 रुपयाला आहे मोठीवाली, पूर्ण काचेचे आहे.
ही एकच घे.
इकडे टिफिन पण आहेत, म्हणजे डबा वगैरे कामावरती नेण्यासाठी 99 रुपयाला आहे. पूर्ण ग्लास आहे, ग्लास मटेरियल आहे.
लय
तर इकडे मंडळी असे ना वाटेसुद्धा आहेत, 39ला वाटे आहेत. आणि ह्या इकडे अशा डिशसुद्धा मिळतील, ह्या पण 39ला आहेत. मस्त डिझाईन आहे, घरी वापरण्यासाठी ना एकदम भारी आहेत. ते पण ना buy 1 get 1 free आहे. ह्या अशा वाट्या मिळतील, ग्लास मटेरियल आहे, buy 1 get 1 free, एक वर एक फ्री आहे. 39ला आहेत. इकडे ना हे सर्व कर्टन आहेत, म्हणजे घराच्या आतमध्ये दरवाजाला वगैरे लावायला. 199 रुपये प्राईज आहे, 200ला मिळतील. इकडे अलग डिझाईनसुद्धा आहे.
हा एक घेऊया.
इकडे पण मस्त डिझाईन आहे बघा. घरी म्हणजे दरवाजाच्या इथे लावायला एकदम मस्त, खिडकीला वगैरे लावू शकता. आणि इकडे पाय पुसण्यासाठी पण आहे, म्हणजे दरवाजात वगैरे ठेवायला फक्त 50 रुपयाला आहे. हे असं आहे, अशामध्ये पण आहे 49 रुपीज. इकडे कर्टनमध्ये ना तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी मिळतील, म्हणजे खूप जास्त डिझाईन आहे बघा. वरती खाली सर्वीकडे वेगवेगळ्या प्रकारचे कर्टन्स मिळतील. आणि खाली ना पूर्ण हे पाय पुसण्यासाठी आहे, दरवाजा ठेवतात ते. अलग अलग रेट आहे. हा इकडे 149चा आहे, 50 रुपीजवाले पण मिळतील. हे अशा प्रकारचे प्लास्टिक मटेरियलमध्ये पण मिळतील, मॅट टाईप, हे पण चांगले आहेत. कॉटनमध्ये कपड्यामध्ये सुद्धा मिळतील. हा 99ला आहे आणि ते तिकडे 49ला आहेत. तिकडे लेडीजचे सँडल आहेत 199ला, 200ला आहेत. मध्ये अलग अलग डिझाईनमध्ये आहेत. स्टोनवाले सुद्धा आहेत बघा, 400 रुपयाला, 399, 400ला स्टोनवाले आहेत, पण मस्त आहे ते घालायला. आणि या 500वाले पण आहेत इकडे. 500वाल्यांची डिझाईन बघा, हे पण मस्त ब्लॅकमध्ये आहे, पण वरती डिझाईन आहे डायमंडची. ह्या इकडे 100वाले सुद्धा आहेत. ह्या स्वस्तात म्हणजे घरी घालायला एकदम स्लीपर चांगले आहेत. सर्व लेडीजचेच आहेत.
ठीक आहे ना, ब्लॅक ह्याच्यात.
ह्या चांगल्या वाटतात तुला,
हो, म्हणजे अशा साध्या बऱ्या.
दिसायला पण चांगल्या वाटतात बघायला गेलं तर. ह्या आईने सिलेक्ट केल्यात सँडल, 287वाले आहेत, पण दिसायला मस्त वाटतात. हा कलर पण मस्त आहे. मुलांचे पण मिळतील, 200 रुपयाला आहे, 150वाल्या पण मिळतील तुम्हाला. ह्या सर्व 200 रुपयावाले आहेत. हे 179वाले आहेत बघा, मस्त आहेत लहान मुलांचे पण. सर्व मुलांसाठी पण आहेत, आपल्यासारख्या मुलांसाठी 99 रुपयाला स्लीपर आहेत घरी घालण्यासाठी. ह्याच्यामध्ये पण कलर मिळतील, ब्लूमध्ये आहेत, ग्रीनमध्ये आहेत, ब्लॅकमध्ये सुद्धा आहेत. बघा, ब्लॅकमध्ये आहेत फक्त आणि फक्त 100 रुपयाला. इकडे ना असे स्टूलसुद्धा आहे ते बसण्यासाठी 300 रुपयाला आहेत. सर्व प्लास्टिकचे आयटम आहे, स्टूल, गार्बेज, बादली वगैरे. हे नॉर्मल बादली आपल्या बाथरूमसाठी, हे पण 200वाले आहेत. या मस्त क्वालिटी पण चांगली आहे. प्लास्टिकचे बॉटलसुद्धा आहेत 21 रुपयाला, 25ला आहे, 21ला भेटेल. ते पण 4 रुपये ऑफ आहेत. हे सगळं प्लास्टिकचेच भांडे आहेत इकडे, डबे वगैरे घरी डबे लागतात ना ते आहेत.
5 पीसचा सेट घेऊ शकताय बघा, पूर्ण 5 आतमध्ये पीस आहेत, अलग अलग ह्याच्यामध्ये साईजचे भेटतील. 89 रुपयाला तुम्हाला 4 डबे भेटतील. मस्त आहेत, म्हणजे घरी काय पण कडधान्य ठेवायला पण चांगले यूज आहे. हे मोठे डबे 249ला आहे. त्याच्यामध्ये पण 3 ते 4 डबे आहेत मला वाटतं, 3 ते 4 डबे भेटतील 249ला. तर आमची सर्व shopping झालेली आहे.
थंड नको.
आता बिलिंग काउंटरच्या इथं आलो आहे सर्व बिलिंग करण्यासाठी.
सर्दी खोकली.
मंडळी सर्व shopping करून झालेले आहेत. 2 ट्रॉल्या पूर्ण भरून shopping केले. घरचा पण होता आणि पूर्ण हळदीचा पण सामान घ्यायचा होता. हा इकडे सर्व भरल्यात थैलीमध्ये आणि इकडे पण बॅगमध्ये सर्व पॅक करून घेतलेलं आहे. तर मंडळी फायनली आता आपण घरी आलेलो आहोत आणि आज आपण गेलो होतो श्वेताताईच्या हळदीची shopping करायला आणि dmart आपल्याला ना सर्व गोष्टी मस्तपैकी डिस्काउंटमध्ये ऑफरमध्ये मिळालेल्या आहेत. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.